कर्जबाजारपणाला कंटाळून हरियाणातील Panchkula तील एकाच कुटुंबातील सात जणांनी सामूहिक आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघड आला. मृतांमध्ये चार प्रौढ व्यक्ती आणि तीन लहान मुलांचा समावेश आहे. Panchkula येथील सेक्टरमध्ये कार उभी करून या सगळ्यांना विषप्राशन करून आत्महत्या केली. सोमवारी रात्री दहाच्या सुमारास हा प्रकार घडला. या घटनेमुळे देशभरात एकच खळबळ उडाली. मृतांमध्ये Praveen Mittal, त्यांची पत्नी, आई वडील आणि दोन मुली व एका मुलाचा समावेश आहे. Praveen Mittal आणि त्यांचे कुटुंब Panchkula येथील सकेत्री नजीक भाड्याच्या घरात वास्तव्याला होते. Praveen Mittal हे भंगाराचा व्यवसाय करायचे. मात्र गेल्या काही काळापासून त्यांच्या डोक्यावर कर्जाचा प्रचंड बोजा झाला होता. त्यामुळे नैराश्यात गर्तेत सापडलेल्या Praveen Mittal यांनी कुटुंबियांसह सामूहिक आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. आपल्या मृत्यूनंतर मुलांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनाही Praveen Mittal यांनी विष दिल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी गाडीतून सापडलेल्या दोन पानी चिठ्ठीतून सगळा तपशील समोर आला आहे. Praveen Mittal आणि त्याचे कुटुंब सोमवारी Bageshwar धामच्या धीरेंद्र शास्त्री महाराजांच्या सत्संगला गेले होते. तिथून परत येताना सगळ्यांना सामूहिक आत्महत्या केली. Praveen Mittal यांनी चिठ्ठीत म्हटले होते की हा सगळा माझा दोष आहे, यासाठी माझ्या सासू सासऱ्यांना त्रास देऊ नये. Panchkula येथील सेक्टर सत्तावीसमध्ये मंगळवारी रात्री एक कार स्थानिकांच्या नजरेस पडली. लोकांनी जवळ जाऊन पाहिले तेव्हा गाडीत अनेक लोक बसले होते. ड्रायव्हरच्या सीटवर बसलेला माणूस शुद्धीत होता. या व्यक्तीने लोकांना सांगितले की आमच्यावर खूप कर्ज होतं, त्यामुळे आम्हाला टोकाचा निर्णय घ्यावा लागला. त्यावेळी लोकांनी लगेच Praveen Mittal यांच्यासह सगळ्यांना गाडीतून बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी सहा जणांना रुग्णालयात आणताच मृत घोषित केलं, तर Praveen Mittal यांचाही काही वेळाने उपचारादरम्यान मृत्यू झाला. मित्तल कुटुंबावर वीस कोटी रुपयांचं कर्ज होतं. बँकेने त्यांची सगळी मालमत्ता जप्त केली होती. त्यामुळे त्यांच्यावर भाड्याच्या घरात राहण्याची वेळ आली होती. मात्र कर्जाचा बोजा वाढल्याने त्यांना जगणेही मुश्किल झाले होते. Praveen Mittal हे एक बडे भंगार व्यावसायिक होते. एकेकाळी मित्तल कुटुंबाने स्वतःचा कारखाना, गाडी, फ्लॅट अशा प्रकारे ऐषारामी जीवन जगले. हिमाचल प्रदेशातील बद्दी येथे मित्तल यांचा भंगाराचा कारखाना होता. मात्र कर्ज वसूल करण्यासाठी बँकेने हा कारखाना ताब्यात घेतला. त्यांच्या मागे कर्ज वसुलीसाठी देणेकऱ्यांचा तगादा लागल्याने मित्तल कुटुंबीय हे Panchkula येथील सकेत्री गावात राहायला गेले होते. त्यांच्यावर जवळपास वीस कोटी रुपयांचं कर्ज होतं. Praveen Mittal हे उदरनिर्वाहासाठी कॅब चालवत होते.